श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण ऐकून राहिलो भगवान श्री कृष्ण स्वामींचं महापूजा पारायण. परमेश्वर स्वामी कृष्ण गोपाळ खूप दयाळू मयाळू कनवाळू कृपाळू आहेत. तुम्ही गोपाळ कृष्ण स्वामींची भक्ती करा. आता आपण ऐकू दुसरा अध्याय, सुदाम व्याख्यान सुदामाचा दुसरा अध्याय पहा. अध्याय दुसरा. पूर्व पुण्य न्यून न्यून म्हणून दारिद्र्य सुदामा पिडिले, द्रव द्रव देऊनी मुष्टीभर पुरत म्हणे पाव कृष्णाई माऊले. व्याजांत सुदाम पूर करुणी मुद्दल मोक्षा दिदले. ऐसा तू कनवाळू हरी स्मरा देईल इच्छिले फळे. पाहता सुदामानं परमेश्वराची भक्ती केली तर सुदामाला सोन्याची नगरी दिली परमेश्वरानं. तसे परमेश्वर खूप मयाळू दयाळू कनवाळू कृपाळू आहेत. तुम्ही परमेश्वराची भक्ती करा. श्री दत्तात्रय नमः. आता श्रोते सावधान होऊन कथा परिसावी चित्त देऊन एकता चित्तिले पावेल जाण मनोरथ जीवींचे. जयासी साधू सेवेचा अभ्यास अन्नदान पूजा वस्त्रास भजन पूजनादी संतास ऐसी इच्छा मनी परी नाही द्रव्यधन कैसी सेवा घडेल जाण. ऐसी चिंता भावितसे मन रात्रंदिवस तरी तयासी हाची उपावो कथा परिसावी मनोभावे. ऐसे साक्षात बोलले असती देवो सुदाम द्विजासी तीच कथा बरवी मी सांगतसे निर्गवी. श्रीकृष्ण प्रभू आर्त पुरवी पोहे निमित्त सुदामाची. पूर्वी पूर्वी द्वापार युगाच्या शेवटी अवतरोणी श्रीकृष्ण जगजेठी अभ्यास निमित्त गुरु गुरु गृही भेटी सुदाम गुरु बंधू अविद्य देश रपिल ग्रामी. सुदाम विचरतसे ब्रह्मकर्मी मुले बायानी पती धर्मी चालवी ती गृहकृत्य पूर्व कर्मानुसार. दारिद्र्य ग्रासिली घर न दे सावली अग्नी वस्त्र लक्तारे लोंबती भार्या पुत्रासहित. कोरात्र करी भिक्षा कोरान्न करी भिक्षा कोरा अन्न करी भिक्षा जीर्ण जोडी दावितसे दीक्षा. त्यातही पडले दुर्भिक्षा. ऐसे समयी जयाचे देवभाग्य उज्ज्वल ते गाव टाकून जाती देखता हाल. सुदामा सम राहिले दुर्बल तयाची दशा काय वर्णावी. भिक्षा अन्नही न मिळे काही कित्येक उपवास पडले सर्वाई.
कुश होऊन सर्व देही पाहे सुदाम मुलाकडे. तव ती दिसती वनवासी अन्नाविन तोडीसी मायेसी. ऐसी व्याकुळावस्था देखुनी मानसी रुदन करी आक्रोशे. रुदता उठवोनिया कामिनी म्हणे श्रीकृष्ण गुरुबंधू तुम्हा लागुनी भेटून येता येता अंतर्धानी देईल अन्न वस्त्रासी. येरू म्हणे रिक्त हस्ते कैसा जाऊ तया ठाया ते. काही देसील तरी बरवे होते पाहे जाणुनी. कामिनी म्हणे तुजसी सर्व श्रुत परी तू पाहे जाऊनी आतू तव मिळाले मुष्टीभर पुरतू. जीर्ण वस्त्रे बांधिले मग कुरवाळून श्रीपुत्रा निघाला. जपत कृष्ण कृष्ण मंत्रा माय बाप बंधू सगोत्रा. साह्य करता श्रीहरी तव पूर्ण कडसेसी कामिनी. देखिता पाजिता पाडस हरणी वायस भारद्वाज उजवे गेले देखुनी. म्हणे शुभ शकून हा असे चालता देखील नगर कडस. धन्य हेम नगरी देव करी राज्यास तव पाये द्विज निज देहास. कैसा ओळखील हरील 56 देशीचे राजे. विनंत कदर वर्तती ओझे तेथ कैसे देखोनी रूप माझे. लोटतील पिसा म्हणोनी तव महाद्वार देखिले द्वारपाळासी सांगितले गुरुबंधू आलासे भेटी आपुले. जाणावा श्रीकृष्णासी तव ते हसती देखुनी. दुबळा कैसा तो गुरुबंधू ही अवकाळा परी तेने जाणविले राऊळा. बाहेर गुरुबंधू तिष्ठत एकता धाविनला दीनबंधू. हृदयी आलिंगिला गुरुबंधू तो प्रेमरस प्रकरण सबंधू. मज वर्णवेना जैसी वनी पाडसा हरणी भेटे की. वस्तहंभरता धेनु भवे खुटे की. चातका वर्षा मूर्त मिळे चोकटे. तैसा प्रेमानंदी मितले सागर सरिता एकरूप झाली. तैसी हृदयेसी मिळणी झाली सदगीत बोली खुंटली. वाहती प्रेमाक्षु मग देवे धरुनिया हाती रुक्मणी गृही नेले सुदामा प्रती. पाय धुतले श्रमले ती भावोजी म्हणोनिया. गुरे राखिता शिनली काया कैसे अवचित रत्न देखिले मिया. माझी दृष्टी होय तनुसिया म्हणे रुक्मणी देवी. मग म्हणे देवराया वहिनीने काय धाडिले.
भोजना. मग म्हणे देवराया वहिनीने काय धाडले भोजना. तव जीर्ण वस्त्र गृंथी सोडून नयना धावी सुदाम पुतते. देवे दोन्ही मुठ्ठीत पुतून घेऊन एक एक मुष्टी मुखी सुवोन. तव दुजी रुक्मिणी हात ओढवून सर्व अंगणे सेईत भक्षिती. मग उठवूनिया दोही बाई संन्यासी नेले नवलाई. कृष्णागणा मिळाल्या सर्वही. करीती विनोद शृंगारिक पाट मांडोनी सुदामाजसी वर बेसोनी. वस्त्रे वेडो दिदली घरची आणोनी चिंध्या ठेविला जतनेसी. मग स्थान चाले सपरमडे सर्वांगी चंचिले सुवासिक अत्तर तेले. चंदन लावून तिये वेडे नेसो दिदली वस्त्रे दुजी. रत्नचकित पाट मांडिता देवे भोजनासी बसविला. नाना पक्वाने वाढी ताटाला रुक्मणी देवी. नाना नाना पक्वाने वाढी ताटाला रुक्मणी देवी. ऐसी षडरस पक्वाने देखुनी पाही हर्षान्वित विप्र होय लवलाई मी. जागृत की स्वप्नी न कळे काही झाला संभ्रमित. आंकट करोनिया भोजन टिडे विडे दिले विप्रा लावून. रुक्मणी साहित कृष्णागणा मिळून करीती विनोद. मग म्हणे रुक्मणी देवी मज कंचकू आणून द्यावी. दुजी म्हणे कांकणा रुखे दे. तिसरी मागे कुंकवासी. एक म्हणे नुसता आशीर्वाद हवा सुखे राज्य करो सवे माधवा. वेचू लागेल आम्हा सर्वा म्हणून रुसलेसी. विप्र मरणप्राय होऊन भूमीसी पाये धरी मौन. तव म्हणती नका करू विडंबन भावोजी एकला. ऐसा सोडा होतसे नगरी एक मास झाला दिवस सवरी. परी विप्रा सुख नसे चिंता तुरी आठवे वृत्तांत घरीचा. इकडे श्रीकृष्ण जगजीवने विश्वकर्मे या ते म्हणे. दुजी द्वारकाची विप्रा लागून सर्व शृंगारासी. आज्ञा घेऊन विश्वकर्मा तोरे रचिली सुदामपुरी उत्तमा. आसनासहित राज्यधर्मा धन दौलतीसी. एके दिवसी देवासी सुदाम म्हणे तू मला गोरीविसी परी राज्य प्राप्त झाले तुझसी. मजसी देण्या काय का आले. तव श्रीकृष्ण म्हणे दादा दिल्या वाचून न मिळे संपदा. तुझ धर्म न घडता आली आपदा. पूर्व पूर्वकर्मानुसार तू पूर्वी विप्रासी न दे काही. पूर्वपुण्य केले नाही कथा कीर्तन ना ऐकले कानी. न घडली तीर्थयात्रा देह न लाविला उपकारा. भक्तीचा न लगे देशवारा साधू सन्मान केला आलिया घरा. दवडिले बाहेरी साधू मागता न देसी अन्न. उलट वदसी वर्मस्पर्शे करून पंक्तिभेद घडला तुझ लागून. येदर्थी दैन्यत आले तव विप्र खिन्न झाला मानसी. आज्ञा द्या जातो स्वस्थळासी घरी पुत्र कांता गती असे कैसी. बहुत दिवस झाले होय म्हणितले श्रीपती. चीर नंग काढून ठेव खालुती वाटे जाता चोर लुटती. चिंध्या घेई आपले ऐसे ऐकता वस्त्रभूषणे ठेवली पुढे शब्द दूषणे. शोक दाटला पिडला कष्ट तेने काय तोंड दावू श्रीपुत्रा. मी काय व्यर्थ आलो येथे काय सांगू श्री बाळका ते. मूर्खत्व आले मज जाता रिक्ते गती करावी कैसी. वाट खचित जरी देता तरी लौकिकी षोडशे यश घेता. रुक्मिणी जीर्ण वस्त्र देता तरी श्री अंतरी संतुष्ट. मज याची चोरटा भेटला माहीत मजसी यांच्या सर्व लीला. गौडणीसी थट्टी करिता भागला नवनीत चोरोनिया. नवनिधी सर्व अंगी असताही विमुख मज केले याई. अंतरी जसा बाह्य तसासी दिसतोही याची कृष्ण कृत्ये. मी पूर्वीचाच कर्महीन ऐसा बोला मनी भावून. निघाला विप्र झडकोरून चालता आला शिवेशी. तव कडस वडोर दिखे द्विजराणा गोरक्ष पुसे. कोण ग्राम कोण राणा की मी पथ चुकलो चालताना. कैसी भुली झाली येरू म्हणती हे सुदामपुरी. भांबावुनी पुढे निघे सत्वरी ते धावुनी दंडवत घालिती पदावरी. तुम्ही स्वामी आमुचे तव उभे पुढे चाले शांशक होऊनी. राऊत आले सिंबिकासन घेऊनी. नेले नगरीसी बेसवोनी तव देखिली कामिनी. रत्नखचित दीपारती करी लेणी पुढा अबर राणी सुंदरी. ओवाळीता विप्र पाहे भिरी भिरी म्हणे कैसे अपूर्ण केले देवराया तुजसी निंदिले म्या खडा. अश्रुपूर्वाये डोळा तू कृपा सागर दीन दयाळा. क्षमा करी अदभावे क्षमा करी माते जय जय दिन दिन वसल्ले अंतरयामी कृपा कृपा माऊले मज नाथ नाती सावले शरण गता वंज पंजरू. मुठी भरी पोयावरी दुजी दिदली हेमपुरी सर्वस्व अर्पिल्यावरी देशी देशी स्वरूपी प्रेमानंद सेल दिली सकळ नगर जनासी प्रेम भरे ओळखा श्रीहरीसी. विशंभू नका हनिशी श्रीकृष्ण नामाते मी मी मशक केवी करू सुती आगम निगम वेद भाग लेती. सुती नेती नेती म्हणती तू ते वर्णिता मनानंदनी श्रीकृष्ण आले या साधू सन्मान. दानधर्म पूजा अर्चन करावे येता विधी तेने तेने संतोष पावेल जग जीवन चिंतिता मिळेल पुत्र धन. हा अध्याय करिता श्रवण म्हणे हराज धर. इति श्री भागवत महापुराणे दशमकाचे सुदाम चरित्र आख्यान समाप्त. श्री कृष्णार्पण नमस्तुते. श्री गोपाळ कृष्ण महाराज की जय.